नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक सहा भूमिती उपघटक एकोणतीस वर्तुळ स्वाध्याय. प्रश्न पहिला, वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी अठरा सेमी आहे, तर पुढील पर्यायांपैकी बरोबर विधान कोणते? मित्रांनो, वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास. मग आता वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी आहे अठरा सेमी. आता मी एक या ठिकाणी आकृती काढून दाखवतो. आता हे वर्तुळ आहे, वर्तुळाचा हा केंद्रबिंदू आहे, वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा. मित्रांनो, वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास. मग या व्यासाची लांबी आहे अठरा सेमी. तर पुढील पर्यायांपैकी बरोबर विधान कोणते? मित्रांनो, पर्याय क्रमांक एक आहे त्रिज्येची लांबी नऊ सेमी असेल. मित्रांनो, या वर्तुळाचा व्यास जर अठरा सेमी असेल तर त्रिज्या नऊ सेमी असेल, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. मग बाकीचे सर्व विधान चूक आहे. प्रश्न नंबर दोन, सोबतच्या आकृतीतील यम हा केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात जीवा नसलेली रेघ कोणती? मित्रांनो, या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे यम आणि ज्या एकूण जीवा दिलेल्या आहेत, ज्या एकूण रेषा या ठिकाणी काढलेल्या आहेत, त्यामध्ये जीवा नसलेली रेघ कोणती आहे? तर आता पर्याय क्रमांक एक आहे रेघ ए बी. मित्रांनो, ए बी हे वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा, ज्याला आपण जीवा म्हणतो, म्हणजे ही जीवा आहे. पर्याय क्रमांक एक ही जीवा आहे, कारण की ए आणि हे बी वर्तुळावरचे दोन बिंदू जोडले म्हणजे जीवा तयार झाली. पर्याय क्रमांक दोन आहे रेघ सी डी. मित्रांनो, सी आणि डी ही सुद्धा एक जीवा आहे. वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी जीवा किंवा रेषा म्हणजे वर्तुळाची वर्तुळाचा व्यास असतो किंवा ती वर्तुळाची जीवा पण असते, म्हणजे सी डी ही सुद्धा एक जीवा आहे. त्यानंतर रेघ डी एन. मित्रांनो, डी आणि एन या ठिकाणी डी आणि एन हे काय आहे तर वर्तुळावरचे कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा म्हणजे वर्तुळाची जीवाच आहे. डी आणि एन ही सुद्धा जीवा आहे. पर्याय क्रमांक चार आहे रेघ एम एन. मित्रांनो, एम आहे केंद्रबिंदू आणि एन आहे वर्तुळावरचा कोणताही बिंदू. मित्रांनो, ही वर्तुळाची जीवा नाही तर ही वर्तुळाची त्रिज्या आहे. मग जीवा नसलेली रेघ कोणती आहे तर पर्याय क्रमांक चार रेघ एम एन ही आहे त्रिज्या. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर तीन, वर्तुळाची त्रिज्या दोन पॉईंट पाच सेमी व जीवा तीन सेमी असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेमी लांबीची असेल? मित्रांनो, प्रश्न सोपा आहे.
एक वर्तुळ काढलेला आहे. या वर्तुळाची त्रिज्या आपल्याला दिली मित्रांनो दोन पॉईंट पाच सेमी. वर्तुळाची त्रिज्या आहे दोन पॉईंट पाच सेमी, म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारी रेषा त्रिज्या दोन पॉईंट पाच सेमी. जीवा आहे तीन सेमी. वर्तुळावरचे कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा म्हणजे जीवा, ती आहे तीन सेमी. तर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेमी असेल? मित्रांनो, त्रिज्या जर दोन पॉईंट पाच सेमी असेल तर सर्वात मोठी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास किती असणार आहे? पाच सेमी असणार आहे. म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट वर्तुळाचा व्यास असतो. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच. प्रश्न नंबर चार, सात पॉईंट सहा मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाकार मैदानाचा व्यास किती? मित्रांनो, वर्तुळाची त्रिज्या आहे सात पॉईंट सहा सेमी. मग आता त्रिज्येच्या दुप्पट असतो वर्तुळाचा व्यास. मग त्रिज्या सात पॉईंट सेमी सात पॉईंट सहा सेमी असेल तर व्यास किती असणार आहे? सात पॉईंट सहा सेमी अधिक सात पॉईंट सहा सेमी, सहा दुणे बारा, हातचा आला एक, पॉईंटच्या जागी पॉईंट घेणार, सात दुणे चौदा आणि एक पंधरा, पंधरा पॉईंट दोन मीटर. वर्तुळाची त्रिज्या जर सात पॉईंट सहा मीटर असेल तर वर्तुळाचा व्यास असणार आहे पंधरा पॉईंट दोन मीटर. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा पॉईंट दोन मीटर. प्रश्न नंबर पाच, आकृतीतील वर्तुळावरील प्रत्येकी दोन बिंदू एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील? तर मित्रांनो, आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, पण उत्तरासाठी एक संकेत म्हणजे एक सूत्र दिलेलं आहे. जर वर्तुळावरील बिंदूंची संख्या एन असेल तर जीवांची संख्या, आपल्याला जीवांची संख्या काढायची आहे आणि त्यासाठी सूत्र आहे एन आणि कंसात एन वजा एक भागिले दोन. तर मित्रांनो, एन म्हणजे काय? बिंदूंची संख्या. आता आपण या ठिकाणी हे सूत्र लिहिणार, एन कंसात एन वजा एक कंस पूर्ण भागिले दोन. आता एन म्हणजे आहे बिंदूंची संख्या. बिंदू किती आहेत तर एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच बिंदू आहेत, पाच कंसात पाच वजा एक कंस पूर्ण आणि भागिले दोन. आता मित्रांनो, पुन्हा आपण या ठिकाणी काय करणार, हे पाच लिहिणार आणि कंस आणि पाच यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. पाचातून एक गेला, खाली राहिले चार आणि त्या ठिकाणी पुन्हा छेदस्थानी दोन. पाच आणि चारचा गुणाकार पाच चोक वीस आणि छेद दोन, म्हणजे वीस भागिले दोन जर केलं तर मित्रांनो उत्तर किती येणार आहे? दहा येणार आहे. म्हणजे थोडक्यात हे बिंदू एकमेकांना जर जोडले तर अशा किती रेषाखंड आपल्याला काढता येतील, किती जीवा काढता येतील, तर दहा काढता येतील. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दहा. मित्रांनो, या सूत्राचा वापर करून हे गणित आपण अतिशय लवकर सोडू शकतो.
प्रश्न नंबर सहा, अठ्ठ्याऐंशी मीटर परीघ असलेल्या वर्तुळाकृती बागेला स्वरा रोज पाच फेऱ्या मारते, तर एका आठवड्यात ती किती किमी चालते? मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी मीटर परीघ असलेली वर्तुळाकृती बाग आहे. थोडक्यात ही वर्तुळाकृती एक बाग आहे आणि या बागेची बागेचा जो परीघ आहे म्हणजे थोडक्यात ह्या कडेची जी लांबी आहे ती आहे अठ्ठ्याऐंशी मीटर आणि स्वरा अशा रोज पाच फेऱ्या मारते म्हणजे अठ्ठ्याऐंशी मीटर गुणिले पाच म्हणजे ती रोज किती मीटर अंतर चालते ते आपल्याला समजेल. आठा पंचे पाचशे अठ्ठेचाळीस, हातचे आले चार, पाचशे अठ्ठेचाळीस आणि चार चौवेचाळीस म्हणजे चारशे चाळीस मीटर ती रोज चालते. ती एका आठवड्यात किती किमी चालते, किती किलोमीटर चालते, तर रोज चालते चारशे चाळीस मीटर आणि गुणिले आठवड्याचे दिवस असतात सात, सात शून्य शून्य, सात चोक अठ्ठावीस, हातचे आले दोन, सात चोक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. मित्रांनो, या ठिकाणी आपलं उत्तर आलं तीन हजार ऐंशी आणि याला आपण काय म्हणणार तर हे आहे मीटर. मग आता असं आपल्याला तीन हजार ऐंशी मीटर दिसतंय का, तर आपल्याला उत्तर दिलेलं आहे किलोमीटरमध्ये. मग आता तीन किलोमीटर आणि किती आहे ऐंशी मीटर म्हणजे शून्य आठ किमी. मित्रांनो, हे आहे आपलं उत्तर, म्हणजेच सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन पॉईंट शून्य आठ किमी. मित्रांनो, हे शून्य आठ का, तर एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, मग हे ऐंशी मीटर आहे म्हणून काय झालं तर तीन पॉईंट शून्य आठ किमी. प्रश्न नंबर सात हा मित्रांनो तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर किंवा या प्रश्नाबद्दल तुमचं असणारं मत मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. प्रश्न नंबर आठ, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी आहे. पी बिंदू हा वर्तुळ केंद्र ओ पासून चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे, तर पी बिंदू कोठे आहे? मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. आता हे आहे वर्तुळ, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आहे मित्रांनो, आता ओ केंद्र आहे याची त्रिज्या आहे सहा सेमी, वर्तुळाची त्रिज्या आहे सहा सेमी. पी बिंदू हा वर्तुळ केंद्र ओ पासून चार पॉईंट पाच सेमीवर, आता पी बिंदू या ठिकाणी आहे. मग मित्रांनो तो चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे, ओ पासून चार पॉईंट पाच.
म्हणजे ओ पासूनचं हे अंतर झालं चार पॉईंट पाच सेमी. तर पी बिंदू कोठे आहे? मित्रांनो, ओ पासून हा जो पी बिंदू आहे तो चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे, म्हणजे थोडक्यात तो वर्तुळाच्या अंतर्भागात आहे. तो जर ओ पासून सहापेक्षा जास्त अंतरावर असता तर तो वर्तुळाच्या बाह्य भागात असता. पण ओ पासून चार पॉईंट पाच, कारण की ओ पासून सहापर्यंत तर या ठिकाणी वर्तुळाची त्रिज्याच होते, मग ओ पासून चार पॉईंट पाच म्हणजे हे वर्तुळाच्या अंतर्भागात आहे, म्हणून पी बिंदू कोठे आहे तर वर्तुळाच्या अंतर्भागात. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वर्तुळाच्या अंतर्भागात. प्रश्न नंबर नऊ, आठ पॉईंट आठ सेमी लांबीची एक तार वाकवून तिच्यापासून एक वर्तुळ तयार केले तर त्या वर्तुळाचा परिघ किती असेल? मित्रांनो आठ पॉईंट आठ, आता थोडक्यात हे आहे अंतर आठ पॉईंट आठ, आठ पॉईंट आठ सेमी लांबीची ही तार आहे आणि ही तार वाकवली आणि या तारेपासून एक वर्तुळ तयार केलं. मित्रांनो हे झालं वर्तुळ तयार. तर त्या वर्तुळाचा परिघ किती असणार आहे? मित्रांनो हे जे वर्तुळ तयार होईल ते किती अंतराचं असणार आहे? तर ही तार आहे आठ पॉईंट आठ सेमीची, वर्तुळाचा परिघ म्हणजे वर्तुळसुद्धा, त्या वर्तुळाचा परिघसुद्धा किती असणार आहे तर आठ पॉईंट आठ सेमीच असणार आहे. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, आठ पॉईंट आठ सेमी. प्रश्न नंबर दहा, गौरी, हमीदा, मेरी व ईश्वरी या मैत्रिणी वर्तुळ आकार उभ्या आहेत. त्यांनी प्रत्येकी बरोबर हस्तांदोलन केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? मित्रांनो हा प्रश्न दहावा प्रश्न याच स्वाध्यायामधल्या पाचव्या प्रश्नासारखा आहे, सेम. थोडक्यात या ठिकाणी हे वर्तुळ आहे गौरी, हमीदा, मेरी आणि ईश्वरी. थोडक्यात या प्रत्येक बिंदूवर एक एक मुलगी उभी आहे. या ठिकाणी आहे गौरी, या ठिकाणी आहे हमीदा, या ठिकाणी आहे मेरी आणि या ठिकाणी आहे ईश्वरी. या वर्तुळाकार उभ्या आहेत. त्यांनी प्रत्येकीबरोबर हस्तांदोलन केल्यास किती आंदोलने होतील? म्हणजे थोडक्यात एकूण या वर्तुळावर चार बिंदू आहेत. आपल्याला या ठिकाणी जीवांची संख्या शोधायची आहे. हा जो पाचवा प्रश्न होता त्याच प्रश्नाप्रमाणे आपण हा प्रश्न सोडवणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला मित्रांनो सूत्र घ्यावं लागेल यन कंसात यन वजा एक छेद दोन. आता यन म्हणजे काय तर बिंदूंची संख्या. बिंदूंची संख्या किती आहे तर चार कंसात चार वजा एक छेद दोन. मित्रांनो मित्रांनो चार आणि हा जो चार वजा एक कंसात आहे त्यांच्यामध्ये आहे गुणाकाराचं चिन्ह, चारातून एक गेला खाली राहिले तीन आणि छेद दोन. आता गुणाकार किती होईल, चार त्रिक बारा, बारा छेद दोन जर केलं तर मित्रांनो उत्तर किती येणार आहे सहा. म्हणजे किती हस्तांदोलने होतील तर सहा होतील. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सहा. किंवा मित्रांनो तुम्ही या पद्धतीनं करून बघू शकता. गौरी हमीदासोबत, मेरीसोबत आणि ईश्वरीसोबत हस्तांदोलन करेल. हमीदाचं मेरी आणि ईश्वरीसोबत होईल. त्यानंतर मेरीचं या ठिकाणी ईश्वरीसोबत हस्तांदोलन होईल आणि या पद्धतीनं आपण जर हे हस्तांदोलन मोजले तर त्या ठिकाणी ते एकूण किती होणार आहे? तर एकूण सहाच होणार आहे. याचे गौरीचे होतील तीन, हमीदाचे होतील दोन आणि मेरीचं एक, म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन, तीन त्यानंतर दोन आणि एक, तीन दोन पाच आणि एक सहा. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सहा. प्रश्न नंबर अकरा, पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे. बिंदू यम हा पी पासून चार सेमी अंतरावर आहे, तर पुढीलपैकी कोणत्या रेघेची लांबी ही त्या वर्तुळाच्या जीवेची लांबी असू शकेल? मित्रांनो, पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे. आता हे वर्तुळ आहे, या वर्तुळाचा केंद्र आहे पी. पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे. यम हा बिंदू पी पासून चार सेमी अंतरावर आहे. यम हा बिंदू पी पासून चार सेमी म्हणजे थोडक्यात वर्तुळाची मित्रांनो त्रिज्या झाली चार सेमी. तर पुढीलपैकी कोणत्या रेघेची लांबी ही त्या वर्तुळाची वर्तुळाच्या जीवेची लांबी असू शकेल? मित्रांनो जीवा, आता वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा <coughs> म्हणजे वर्तुळाचा व्यास. मग आता वर्तुळाची त्रिज्या जर चार सेमी असेल तर वर्तुळाचा व्यास किती असणार आहे? तो असणार आहे आठ सेमी. वर्तुळाची त्रिज्या चार सेमी असेल तर वर्तुळाचा व्यास असेल मित्रांनो आठ सेमी. वर्तुळाच्या जीव्याची लांबी असू शकेल आठ सेमी. म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठ सेमी. प्रश्न नंबर बारा, एका वर्तुळाची त्रिज्या दोन सेमी आहे, त्या वर्तुळावरील एका जीवेची लांबी तीन सेमी आहे, तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती सेमी आहे? मित्रांनो अतिशय सोपा प्रश्न आहे. एका वर्तुळाची त्रिज्या आहे दोन सेमी. त्रिज्या म्हणजे काय? वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारी रेषा. आता त्रिज्या आहे दोन सेमी, त्याच वर्तुळावरील एक जीवेची लांबी आहे तीन सेमी. थोडक्यात ही एक जीवा आहे आणि त्या जीवेची लांबी आहे तीन सेमी. तर आपल्याला असं म्हटलंय तर त्या वर्तुळाची सर्वात मोठ्या जीवेची लांबी. आता सर्वात मोठी जीवा म्हणजे वर्तुळाचा व्यास असतो आणि व्यास हा नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असतो. त्रिज्या दोन सेमी असेल तर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किंवा वर्तुळाचा व्यास असेल चार सेमी. म्हणजे बाराव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, चार सेमी. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वर्तुळ या टॉपिकवरील स्वाध्याय संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.